सर्वांना. आणि आता मी बसलो गॅलरी जरासा, तर काहीतरी दुपारचे 12 वाजलेत आणि सुप्रभात नाही तर शुभ दुपार. तर आता मी गॅलरीत बसलो जरासा आणि स्वच्छ हवा घेत होतो, झाडांमध्ये जरा बसलेलो, स्वच्छ हवा वगैरे जरा घेत होतो. तर आता मला काम आहे सगळ्यात मोठं म्हणजे मला करायचा आहे अभ्यास, कारण की मी करणार आहे RUCETची एक्झाम देणार आहे मी एंट्रन्स एक्झाम. त्यामुळे मला माझं मॅथ्स फिजिक्स सगळं पक्का पाहिजे. माझं ते एवढं पक्का नाही आहे, तर आता पक्का कसं करता येईल ते बघायचं आहे मला. मम्मी आली वाटतं, कोण आलंय बघा. टम्मी आली, टम्मी.
कचऱ्याचा डबा का?
घ्या की तुम्ही, एवढा काय आळस त्यात,
मी आळशी आहे का? कचरा घेऊन कचऱ्यावाले जाऊन जमाना झाला.
म्हणून काय झालं?
म्हणून काय झालं म्हणजे घ्यायचा नाही का आतमध्ये?
काय खाऊ आणला?
हा, काय नाही आणलं काय? रोज आणलं पाहिजे काय?
तसं पण कुठं आणता कधी काय
घे.
एवढं मोठं.
बस जरा तुला.
मित्रांनो हे बघा, हे काय आणलं माझ्या आईने माझ्यासाठी. मला वाटलेलं आणला असेल मोठा पिझ्झा पिझ्झा,
पिझ्झा खायचा तुला? कशाला?
असाच कधीतरीच खायला भेटतो एकतर. रोज तर मी खात नाही. मी निघालोय खाली आता. भूषण आला खाली, तुम्हाला बोलला की त्याने नवीन फोन आणला, रिव्ह्यू करायला येऊ. तो मेन गेट जवळ आला, तर जाऊन बघू कोणता फोन घेतला भाईने, काय प्रँक बिंक करतो बघूयात. मित्रांनो सध्याचा मी व्हिडिओ रेकॉर्ड करतोय. हा बघा, हा माझा फोन आहे आणि जो रेकॉर्ड होतो तो भूषणचा फोन, नवीनवाला. कोणता आहे भूषण?
आयफोन इकडे आहे.
हां आयफोन इकडे बघा, आयफोन पण नाही आहे, दोन्ही फोन इथे ज्याच्याने आम्ही नेहमी रेकॉर्ड करतो. हा माझा आणि तो तिथं भूषणचा. भूषणने घेतला नवीन. बॉक्स दाखवा, बॉक्स दाखवू पहिला, मग माझ्या ह्याच्याने जेव्हा मी रेकॉर्ड करेन तेव्हा तुम्हाला दाखवतो कोणता फोन आहे.
काय Oppo Reno 14.
Oppo Reno 14. किती आहे what charging, किती वॉट आहे?
80.
NC what आले. आणि हा व्हिडिओ होतो 4K 30 FPS मध्ये. ह्याच्यामध्ये व्हॉइस लॉक आहे, आता बघू कोणाचा व्हॉइस लॉक होतोय.
हां, असं असतं.
व्हॉइस फोकस मोड आहे ह्याच्यामध्ये सध्या, व्हॉइस फोकड.
मग काय उपयोग?
आणि मला पण नाही माहीत काय होतं ह्याच्यामध्ये व्हॉइस फोकस.
यूट्यूबवर बघायला लागेल रे आपल्याला.
हां, आणि या 3 कॅमेरावाला फोन आहे आणि 120x zoom आहे ना फोटोमध्ये.
हां, आणि पोर्ट्रेटमध्ये 18 एक्स झूम आणि
आता बघू हा व्हिडिओमध्ये पण 18x. आता तुम्हाला थांबा, इथं समोर आहे ना ही कसली बिल्डिंग आहे, ठाणेकरची बिल्डिंग आहे.
ठाणेकर.
तुम्हाला मी 18x मध्ये झूम करून दाखवतो.
कपडे सुकत असतील बघा.
हे 18x zoom करून काढलेला व्हिडिओ आहे हा. म्हणजे ते बघा तिथं ते घर आहे ना, ते घर ते बघा तिथं.
क्लिअरिटी भारी येते रे.
हां क्लिअरिटी भारी आहे भाई. आता तू नवीन फोन घेतला, आता काय भाई ऐकत नसतं, दिवस रात्र नुसतं फोटोच फोटो.
नाही भाई, खरं मी तुला काय बोललो, फक्त कॅमेरा आणि मला गेमिंगसाठी जायचं आणि चांगलं वाटलं. 90 FPS होतं BGMI. ठीक आहे, म्हणजे आता कम्पेअर करू कधीतरी आयफोन आणि ते.
हा दाखव दाखव, आत्ताच करू ना मग. माझ्या यातनं करतो, माझ्या याला बंद करून माझ्या ह्याच्यातनं.
वरती जाऊया काय? मग मम्मी काय नाही, वरती गेलो असो ना, पण तुझी इथं ह्यामध्ये ID log in करायला लागेल.
कशाला?
मग तू यात ना केला असं ना, आयफोन वर्सेस भाई 90 FPS versus 60 FPS.
अच्छा PUBG होय.
अरे हा, चल बघू.
होऊ शकतं, हां तेच.
बघू, थांब, आता नको टेस्ट करायला. आता आधी आपण आयफोनचा कॅमेरा वर्सेस ह्याचा कॅमेरा टेस्ट करू. चल. मेन गोष्ट म्हणजे याच्यामध्ये फ्रंटला पण 4K 60 FPSचा सपोर्ट आहे. थांबा, आता मी याच्यामध्ये क्लिअर व्हॉइसचं घेतलं आहे, व्हॉइस फोकस. म्हणजे त्याच्यामध्ये फक्त माझा किंवा भूषणचा व्हॉइस येणार, बाकी बॅकग्राऊंडचा व्हॉइस नाही येणार.
मागचा काय माहीत. भाई, फ्रंट पण चांगला आहे रे कॅमेरा.
60 FPS आहे 4K. माझ्या याच्यामध्ये 4K किती? 30 FPS आहे. बघा, माझ्या याच्यामध्ये 4K 30 FPS आहे. आता आपण टेस्ट करूयात आयफोन. बघा, आयफोन वर्सेस हा फोन.
आयफोनमध्ये पण फ्रंट 60 FPS.
4K किती? 4K 60 FPS. थांबा, हे चालू कर ना, कॅमेरा चालू कर.
हां.
आपण दोन्हीकडचा कॅमेरा टेस्ट करू. कर चालू कॅमेरा.
फ्रंट ना?
Back back, Front front कर चालू.
bye.
कर, स्टार्ट कर, तिथून स्टार्ट करतो आपण.
बाय.
बघू आता आपण दोन्ही दोन्ही स्क्रीन दाखवू एका ठिकाणी.
बाय.
चल, एका बाजूला तू जाऊन तिथून व्लॉग कर, एका बाजूला मी व्लॉग करतो. असं बोल त्यामध्ये कॅमेराबद्दल. तर मित्रांनो, कलर्स बघा, कलर्स बघा तुम्ही. तर आता आपण बघूयात कोणा सेट या. काय सेट मग, फुल फार्मात तुम्ही सध्या. मला सकाळचे भेटत पण नाही तुम्ही तर आता.
हा, तू झोप की 9-9 वाजे.
9 वाजेपर्यंत कुठं झोपतो सेट मी?
ना, काय म्हणताय? जेवला? जेवला आहे. बाकी बरं आहे? हात धुतला काय? नाही, हात धुवा. नाही, हात धुवा, हात धुवा.
सेट, पाणी.
पाणी दिले मला औषध दे. ते पाणी परत औषध, परत जेवणार काय नाही.
मला काय माहीत.
बाबूला समजायला पाहिजे ना.
बाकी मग काय बोलता?
ए हो, आला आला, चला आला.
पिक्चर आहे हो?
समजा. बघितलं ना आपण.
तुम्ही मला कधी दाखवलेला?
हा,
कधी दाखवलेला तुम्ही मला हा पिक्चर?
आपण दिसतो बघितलं आपण कुठं?
लॉकडाऊनमध्ये. पोद्दार. मित्रांनो, आता वाजलेत रात्रीचे, एक मिनटं थांबा.
10 वाजले, 10. आणि आता मला काम दिले पप्पांनी इस्त्री करायचं त्यांचं शर्ट, जे की मी खूप दिवसांनंतर करतोय. आता तुम्हाला पण सांगतो, पहिल्यांदा मी म्हणजे कमीत कमी झाले मे महिन्यात मी इस्त्री केलेलं शर्ट. आता आज जून आला, जुलै, ऑगस्ट आला, ऑगस्ट. तर आता इस्त्री करायची मस्तपैकी. इस्त्री करतो, तुम्हाला पण शिकवतो इस्त्री कशी करायची. आता मी बसलो गॅलरीत. मला माझा पडदा दिसत असेल इथं. अक्षरशः मला मच्छरांनी ना फोडून काढलंय, पूर्ण फोडून, मला चावून चावून मला फोडलाय. तर आज काय केलं मी? जास्त काय नाही केलं आज. पप्पा आले, मम्मी आले कामावरनं. भूषणने फोन घेतला नवीन, ओप्पो रेनो 14 घेतला. भारी आहे तो पण. 4K 60 FPS येतात, चांगलं आहे. 120x zoom पण येतात. माझ्यात पण 4K, पण माझ्यात 30 आहे. माझा जुना आहे ना, माझा किती, माझा हा लॉन्च होऊन 3 वर्ष झाली आहेत. त्याचा लेटेस्ट लॉन्च, त्याचा ऑफर घ्या. पण माझ्यात पण त्या काळात 4K होता. आता पण मी 4Kमध्ये रेकॉर्ड करतो. सध्या माझे व्हिडिओ 4Kमध्ये येत आहेत. काय काय व्हिडिओ भंगार येतात. हे बघा, मच्छर आले. काय काय व्हिडिओ भंगार येतात, काय काय व्हिडिओ चांगले येतात. आता सध्याचा बघू. आता आज जेवलं तर जरा आता झोपाची तयारी. आता 11 वाजलेत बघा, 11 वाजलेत. तर आता जाऊन झोपतो. सगळे घरातले झोपलेत, फक्त आई जागे आहेत, आई TV बघतायत. तर मी जाऊन झोपतो. गुड नाईट, शुभरात्री सर्वांना.